निलंग्यात काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारात महिला सरसावल्या. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात काँग्रेसने घेतली आघाडी. गतवर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार अभय साळुंके यांच्या पाठीशी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते ठामपणे उभे राहून अपेक्षेपेक्षा जास्त मते मिळवून देण्यासाठी जीवाची पराकाष्ठा केली. आता त्या कार्यकर्त्यांसाठी लढण्याची वेळ असल्याने मागच्या आठ दिवसापासून संपूर्ण साळुंके कुटुंबीय निलंगा शहरात ठाण मांडून प्रत्यक्ष मैदानातून उतरून घरोघरी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांसाठी मतदान मागताना दिसून येत आहे. निलंगा नगरपालिकेवर काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा निर्धार करून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके यांनी संपूर्ण यंत्रणा स्वतःच्या हातात घेऊन सत्ताधाऱ्यांसमोर कडवे आव्हान उभे केले आहे. उमेदवार निवडीपासून तगडी प्रचार यंत्रणा प्रत्येक प्रभागात सक्षम प्रभारी नेमून निवडणुकीत आघाडी घेतल्याचे बोलले जात आहे. स्वतः निलंग्यात मुक्कामी थांबून निलंग्यातील निलंगा शहरातील प्रत्येक मतदारांपर्यंत जाऊन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेखसह सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन ते करत आहेत. तसेच त्यांचे बंधू श्रीकांत सोळुंके, शार्दूल सोळुंके साळुंके, मेहुणा मदन बिरादार प्रचार व इतर टेक्निकल बाबींवर काम करत आहेत. वेळ मिळेल तसा मतदारांशी संवाद साधत आहेत. एवढेच नव्हे तर अभय साळुंके यांच्या पत्नी अस्मिता साळुंके महिलांच्या टीमसह प्रभागात मतदारांच्या गाठीभेटी घेऊन काँग्रेसच्या उमेदवारांसाठी आशीर्वाद मागत आहेत. तसेच डॉक्टर अरविंद भातांब्रे यांच्याही पत्नी प्रचारात सक्रिय झाल्याने काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. निलंग्यातील जनता भ्रमाचा भोपळा फोडतील. निलंगा नगरपालिकेच्या माध्यमातून निलंगा शहरात कुठलेही विकास कामे झाली नाहीत. त्यातल्या त्यात दलित व मुस्लिम वस्तीत तर रस्ते व नाले नसल्याने त्या परिवारास घाणीचे साम्राज्य पसरले आहे. तेथील स्थानिक नेतृत्व या भ्रमात आहेत की विकास कामे करण्याची, जनतेचे प्रश्न सोडवण्याची काहीच गरज नाही. निवडणूक काळात आमाप पैसा वाटायचा पण निवडून यायचे, पण लोक यांचेच पैसे घेऊन यांना यावेळी धडा शिकवतील यात काही शंका नसल्याचे मत काँग्रेस डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अरविंद भातांब्रे यांनी सांगत विकासासाठी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन केले.
ताई, आपण प्रभागा प्रभागामध्ये फिरत आहात, काँग्रेसचा प्रचार करत आहात, लोकांचा कसा प्रतिसाद आहे आणि दोन तारखेला मतदान आहे, आपण काय सांगाल?
बघा, म्हणजे प्रत्येक प्रभागात फिरत असताना असे असे ल लक्षात आले की म्हणजे आता सध्या तर काँग्रेसलाच मतदान आहे असं सगळ्यांचं म्हणणं आहे, पण काही बेसिक अडचणी आहेत त्यांच्या, त्या जर अडचणी दूर करायच्या असेल तर प्रत्येक नागरिकांना म्हणजे डोळसपणाने मतदान करून काँग्रेस पक्षाला येत्या दोन तारखेला अ, हाताच्या पंजासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने असं विजयी करावं लागेल. अ, नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाच्या सर्व उमेदवारांना अ, प्रचंड मताने अ, मतदान करून आपल्या भवितव्यासाठी, आपल्या मुलाबाळांच्या भवितव्यासाठी अ, म- निवडून आणावंच लागेल. किंवा माझी नम्र विनंती आहे की काँग्रेस पक्षालाच मतदान करा.
हा. लोकांमध्ये तुम्ही कुठले विकासाचे मुद्दे घेऊन जातात? आपलं सरकार आल्यानंतर तुम्ही काय करणार आहात?
बघा, आता फिरत असताना तर अ, असं लक्षात आलंय की कुठलाच रोड व्यवस्थित नाही. कुठं असं जागोजागी अ, कचऱ्याचे ढी म्हणजे ढीग लावलेले आहेत. म्हणजे रस्ता म्हणा, पाण्यात पाण्याची विचारपूस केलं तर आठ दिवसाला दहा दिवसाला पाणी येते असं म्हणणं आहे सगळ्यांचं. मग माझं म- म्हणजे काँग्रेस पक्षाला जर निवडून आणलं किंवा काँग्रेस पक्षाचा जर विजय झाला तर अ, त्यांच्यामार्फत तुम्हाला ह्या सगळ्या सर्व अडचणी, बेसिक अडचणी तुमच्या दूर होतील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.